हरे कृष्ण मित्रांनो. मित्रांनो, आज आपण श्रीमद भगवद्गीतेवर बोलणार आहोत. आजचा विषय आहे की आत्मसाक्षात्कार, आत्मबोध, आत्मजागृती, सत्यस्वरूप, सत्यबोध, स्वरूपस्थिती. आपल्याला आत्मसाक्षात्कार झाला पाहिजे. आत्मसाक्षात्काराशिवाय आपल्याला आत्मसाक्षात्कार झालेला नाही आणि त्याच्याशिवाय जर आपण भगवद्गीतेचं, भागवतचं जर ज्ञान सांगत असू, कथा सांगत असू, पुराणं सांगत असू, वैदिक ज्ञान आपण सांगत असू, तर हे कोरडं तत्वज्ञान सार सांगण्यासारखं आहे. आपल्याला ज्यावेळेस आत्मबोध होईल, सत्यस्वरूप कळेल, आत्मसाक्षात्कार कळेल होईल, आपल्याला आपली स्वरूपस्थिती कळेल, आत्मजागृती कळेल होईल, त्यावेळी आपण खऱ्या अर्थानं श्रीमद भगवद्गीता असेल, श्रीमद भागवत असेल, हे सांगितलं पाहिजे. परंतु काही लोक जी असतात ती निरीश्वरवादी, जडवादी, भौतिकवादी, तर्कवादी जे असतात ते आत्मसाक्षात्कार विनाच वैदिक साहित्य, कथा, पुराण हे सांगत असतात. परंतु श्रीमद भागवतमध्ये खूप सुंदर उल्लेख केलेला आहे की जर आपण आत्मसाक्षात्कार विना, सत्यस्वरूप कळल्याविना, आत्मबोध कळल्याविना, आत्मजागृती कळल्याविना जर आपण तत्वज्ञान सांगत असू तर आपलं हे सर्व कोरडंच तत्वज्ञान आहे असं समजायचं. त्यामुळे आपल्याला आत्मसाक्षात्कार झाला पाहिजे, आत्मबोध झाला पाहिजे, आत्मजागृती झाली पाहिजे, सत्यस्वरूप आपल्याला कळलं पाहिजे. हे जेव्हा आपल्याला कळेल त्यावेळेस खऱ्या अर्थानं आपण ते तत्वज्ञान सांगितलं तर काय प्रॉब्लेम नाही. म्हणून भाग भागवतमध्ये खूप सुंदर सांगितलं की ज्यावेळेस आत्मसाक्षात्कार होईल त्यावेळेसच आपण खऱ्या अर्थाने तत्वज्ञान सांगितलं पाहिजे, बोललं पाहिजे, भगवंताची प्रचार प्रसार आपण केला पाहिजे कृष्ण भगवंताचा. ज्यावेळेस आपल्याला आत्मसाक्षात्कार होईल तेव्हाच. मग नेमका आत्मसाक्षात्कार म्हणजे तरी काय हे सुद्धा आपण समजून घेतलं पाहिजे की आत्मसाक्षात्कार, मी कोण आहे, मी हे शरीर आहे का, की शरीरामध्ये एक बसलेलं सूक्ष्म तत्व आहे, आत्मा आहे मी, ते एक ब्रह्मज्योत आहे, ते एक चेतन तत्व आहे, ते एक दिव्य शक्ती आहे, ते प्रकाशपुंज आहे. हे आपल्याला कळलं पाहिजे की मी कोण आहे पहिलं. हे जर आपल्याला ज्ञान मिळालं की मी कोण आहे, हे जर आपल्याला कळलं तरी बरं होईल. मी कोण आहे? मी कुठून आलेलो आहे? मी कुठून आलेलो आहे? मला कुठं जायचं आहे? मी कोण आहे? मी कुठून आलेलो आहे? मला कुठं जायचं आहे? मला या जीवनामध्ये सुखच का मिळत आहे? मला या जीवन जगत असताना, या भौतिक प्रकृतीमध्ये जीवन जगत असताना, या प्राकृतिक जीवनामध्ये जीवन जगत असताना, दैनंदिन जीवन जगत असताना मला दुःखच का मिळत आहे? मला अशीच पत्नी का मिळालेली आहे? मला असा मुलगा का मिळालेला आहे? मला जीवनामध्ये सुख सुख का मिळतंय? मला जीवनामध्ये सातत्याने दुःखच का येतंय? मला मी सातत्याने प्रगतीच का करतोय? यशस्वीच का होतोय? असफल का होतो? मला मान सन्मानच का मिळतो? मी कर्म नेमकं म्हणजे काय? मी कर्म कसा करतो? माझ्या अंगी ज्ञान आहे का? मी भक्ती का करतो? मी ध्यान, धारणा, समाधी, प्रत्याहार, आसन, प्राणायाम हे करतो का? माझी श्रद्धा कशी आहे? मी तमोगुणी आहे का? माझ्यामध्ये आसक्ती तयार होते का? का रजोगुणी आहे का सत्वगुणी आहे? मी शरीर आहे का? या शरीराचा मालक कोण आहे? आदी मध्य अंत कोण आहेत? भूतकाळ, भविष्यकाळ, वर्तमानकाळ कोण आहे? ही सृष्टी कशी तयार झाली? ईश्वर म्हणजे काय? जीव म्हणजे काय? प्रकृती म्हणजे काय? काळ म्हणजे काय? कर्म म्हणजे काय? दैवी संपत्ती म्हणजे काय? आसुरी संपत्ती म्हणजे काय? नरकाची दारं कोणती आहेत? काम, क्रोध, लोभ, मोह, माया, अहंकार, मद, मत्सर हे काय आहे? आपल्याला राग काय येतो? आपलं मन काय आहे? आपलं मन आपलं मित्र आहे का? आपलं मन आपलं शत्रू आहे का? हे शरीर काय आहे? इंद्रिय काय आहेत? ज्ञानेंद्रिय काय आहेत? कर्मेंद्रिय काय आहेत? शब्द, रूप, रस, गंध, स्पर्श हे नेमकं काय आहे? ही सृष्टी कशी तयार झाली? ब्रह्मांड म्हणजे काय? युनिवर्स म्हणजे काय? श्रद्धा कशी आहे? आपण कोणत्या श्रद्धेने दान करतो? आपण कोणत्या श्रद्धेने यज्ञ करतो? आपण कोणत्या श्रद्धेने तप करतो? आपल्या अंगी सहनशीलता आहे का? आपल्या अंगी धार्मिकता आहे का? आपल्या अंगी पावित्र्यता आहे का? आपल्यामध्ये आसक्ती तयार होते का? आपण निष्काम कर्म करतोय का? सकाम कर्म म्हणजे काय? इंद्रिय तृप्ती म्हणजे काय? आपण भगवंताशी कसं कनेक्ट झालं पाहिजे? भगवंताच्या चरणकमलाशी गेल्याने काय होतं? भगवंताचा आश्रय घेतल्याने काय होतं? धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष म्हणजे काय?
ह्या शरीरामध्ये शरीर नश्वर आहे का, शरीर नाशवान आहे, आत्मा कसा आहे, आपण भगवंताचे कोण आहोत, आपला आणि भगवंताचे काय नात आहे, किती निकटचं नात आहे, त्यांचे आपले संबंध कसे प्रस्थापित झालेले आहेत, परमपुरुषोत्तम म्हणजे काय, माझा जन्म कशापासून झाला, यज्ञ म्हणजे काय, पावसापासून काय निर्माण होतं, पाण्यापासून काय निर्माण होतं, या धनधान्यापासून काय निर्माण होतं, माणूस कसा तयार झाला, जलचर उभयचर भूचर हे जीवजंतू कसे तयार झाले, ह्या भौतिक प्रकृतीची सत्ता कोणाच्या हातामध्ये दिलेली आहे, विष्णू म्हणजे काय, महाविष्णू म्हणजे काय, गर्भोदकशायी विष्णू म्हणजे काय, ध्यानयोग म्हणजे काय, भक्तियोग म्हणजे काय, सांख्ययोग म्हणजे काय, कर्मयोग म्हणजे काय, आपण अंतकाळी कशाचं चिंतन केलं पाहिजे, अंतकाळी जो आयुष्यभर आपण ज्याचं चिंतन करतो त्याचाच लेखाजोखासमोर कसा येतो, आपण पुढच्या जन्मामध्ये कोणत्या योनीमध्ये जातो, का जातो, कशामुळे जातो, आपल्याला मोक्ष कसा मिळतो, मोक्षप्राप्ती कशी होते आपल्याला, आपण हे सृष्टी कशी तयार झाली, जीव म्हणजे काय, ईश्वर म्हणजे काय, काळ म्हणजे काय, प्रकृती म्हणजे काय, या सगळ्या गोष्टी जेव्हा आपल्याला माहिती होतात तेव्हा खऱ्या अर्थाने आत्मसाक्षात्कार झालेला असतो, आत्मबोध झालेला असतो, सत्य स्वरूप आपल्याला माहिती होत असतं, आपल्याला आपली स्वरूपस्थिती कळत असते, आपल्याला आत्मबोध झालेला असतो, त्यालाच आत्मसाक्षात्कार म्हणतात. जर ह्या गोष्टी आपल्याला माहिती असतील, आत्तापर्यंत जे आपण सांगितल्या त्या गोष्टी जर माहिती असतील तरच आपण श्रीमद भागवत असेल, भागवतम असेल, याचं ज्ञान सांगितलं पाहिजे, हे तत्वज्ञान सांगितलं पाहिजे. कारण हेच जर तत्वज्ञान आपल्याला माहिती नसेल तर हे सगळं काही कोरडंच असतं. जे तथाकथित पंडित सांगतात, विद्वान सांगतात, जे वैष्णव आहेत, प्रामाणिक आध्यात्मिक गुरु आहेत, त्यांच्या सान्निध्यामध्ये गेलं तर हे कळून जातं आपल्याला की आत्मसाक्षात्कार म्हणजे काय. ज्यावेळेस हे आपल्याला कळतं त्यावेळेस खऱ्या अर्थाने आपण तत्वज्ञान सांगितलं पाहिजे, वैदिक साहित्य सांगितलं पाहिजे, वैदिक जे आपले परंपरेनुसार जे ज्ञान आलेलं आहे हे कुठून आलेलं आहे ज्ञान, हे सुद्धा आपल्याला कळलं पाहिजे. हे ज्ञान कुठून आलं हे सुद्धा आपल्याला कळलं पाहिजे. कुठं कुठे आपण कसा प्रचार प्रसार केला पाहिजे हे सगळं माहिती असलं पाहिजे, तरच आपल्याला आत्मसाक्षात्कार झाला समजायचं. आत्मबोध, सत्य स्वरूप, सत्य परिस्थिती, स्वरूपस्थिती आपल्याला कळली म्हणायचं. नाहीतर हे काहीच कळलं नाही विनाकारण आपण जर तथाकथित लोकांसारखं जर आपण श्रीकृष्ण भगवान कोण आहेत, पाच हजार वर्षापूर्वी इथं का आले ते, अर्जुनाला काय सांगितलं, ते कोण आहेत हेच आपलं आणि आपण कोण आहोत हेच आपल्याला जर कळलं नाही तर ह्याचा तथाकथित पंडित जे असतात, विद्वान जे असतात, स्वतःला ते खूपच ज्ञानी समजतात, अशा लोकांकडून जर हे त्यांना माहितीच नसेल तर ते हे सांगत असतील तर हे सगळं काही कोरडं आहे असं समजायचं. म्हणून ज्यावेळेस आपल्याला आत्मसाक्षात्कार होईल, ज्यावेळेस आपल्याला आत्मबोध होईल, सत्यस्वरूप होईल, कळेल, आत्मजागृती होईल, आत्मसाक्षात्कार, त्यावेळेस आपण भगवद्गीतेचं आणि भागवतचं ज्ञान सांगितलं पाहिजे, नाहीतर हे सगळं काही कोरडं असतं मित्रांनो. म्हणून आत्मसाक्षात्काराबद्दल मी सांगितलं की आत्मसाक्षात्कार केव्हा, जेव्हा ह्या गोष्टीची माहिती आपल्याला होईल, भगवद्गीतेमध्ये जे सांगितलं, भागवतामध्ये जे सांगितले, ह्या गोष्टीची माहिती झाली तरच आपण हे सांगितलं पाहिजे, नाही तर हे सगळं काही कोरडं असतं मित्रांनो. म्हणून पहिले हे जाणून घ्या, भगवंत म्हणजे काय, सृष्टी म्हणजे काय, काळ म्हणजे काय, कर्म म्हणजे काय, जीव म्हणजे काय, हे सहा विशेष तत्व तर आपण जाणून घ्या. षडविकार म्हणजे षडविकार काय असतात हे सगळं आपण जाणून घ्या. आत्मसाक्षात्कार होईल. आत्मसाक्षात्कार केव्हा होईल तर आपण एखाद्या प्रामाणिक आध्यात्मिक गुरुच्या सानिध्यात गेलो, सत्संगामध्ये गेलो, वैदिक साहित्य वाचलं, या गोष्टी जाणून घेतल्या, त्यावेळेस आपल्याला आत्मसाक्षात्कार होईल, भगवंताकडे आपलं मन लागेल. जेव्हा मन आपलं भगवंताकडे लागेल, आत्मसाक्षात्कार होईल, तेव्हा सगळ्या गोष्टी आपल्याला कळून जातील. जेव्हा या गोष्टी कळतील तेव्हाच आपण भागवत भगवद्गीतेचं ज्ञान सांगायला शंभर टक्के तयार होऊ असं म्हणणं. जोपर्यंत आपला आत्मसाक्षात्कार होतच नाही तोपर्यंत सांगणं म्हणजे कोरडं असतं मित्रांनो. हरे कृष्णा.